नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने शेतकऱ्यांवरतीच नव्हे तर महिलांवरती सुद्धा योजनांचा भरभरून पाऊस पाडलेला होता आणि आपल्यालाही ते माहीतच आहे. परंतु आता वेळ आलेली आहे त्या योजनांची, ज्या योजनांचा विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकारने पाऊस पाडलेला होता तर त्या योजना पूर्ण करण्याची. परंतु महायुती सरकार मात्र याकडे दुर्लक्ष करताना आपल्याला पाहायला भेटत आहे. तर अशातच आता अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतकरी बांधवांना खूप अपेक्षा होते की शेतकरी बांधवांची कर्जमाफी होईल, नमोच्या निधीमध्ये वाढ होईल, त्यानंतर लाडक्या बहीण योजनेमध्ये सुद्धा वाढ होईल, म्हणजे 1500 रुपयांऐवजी 2100 रुपयांचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा होत जाईल, अशा अनेक अपेक्षा या अर्थसंकल्पामधून महिलांना किंवा शेतकरी बांधवांना होत्या. परंतु एकाचीही अपेक्षा पूर्ण झालेली नाही. सर्वांच्या अपेक्षांवरती पाणी फिरण्याचं काम हे सरकारने केलेलं आहे. आणि आता अशातच अधिवेशनामध्ये विजय वडेट्टीवार असतील, म्हणजे सत्तेत असताना सुद्धा सरकार सत्तेतीलच नेते या विषयावरती प्रश्न उठवत आहे की जर सरकारला, महायुती सरकारला जर शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची असेल तर फक्त 20,000 कोटींची तरतूद या ठिकाणी सरकारला करावयाची आहे. आणि मग 20,000 कोटींची तरतूद हे सरकार का करत नाहीये? जर शेतकरी बांधवांचा प्रश्न जर 20,000 कोटींनी सुटत असेल, शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावरती जर त्या गोष्टीने हास्य येणार असेल किंवा त्यांचा थोडासा त्यांना दिलासा मिळणार असेल, तर मग हे सरकार 20,000 कोटींची तरतूद का करत नाही, असे अनेक प्रश्न आता शेतकरी बांधवांनाच नव्हे तर सत्ताधारी पक्ष, सत्तेतील पक्ष नेत्यांना सुद्धा पडलेले आहेत. आणि जे काही विजय वडेट्टीवार आहे यांनी सुद्धा सरकारला विधानसभेमध्ये खूप साऱ्या प्रश्नांचा भडीमार त्या ठिकाणी केलेला आहे. तर त्यानंतर बच्चू कडू असतील, होळीच्या निमित्ताने सुद्धा बच्चू कडू सुद्धा खूप आक्रमक होताना आपल्याला पाहायला भेटलेले आहे. आणि बच्चू कडू यांनी सरकारला थेट इशारा सुद्धा दिलेला आहे, जर आम्ही आमच्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी या महायुती सरकारने केली नाही, आणि खरं जर विचार केला तर सरकारकडे शेतकरी बांधव कर्जमाफी का मागताय यामागे सुद्धा सरकारच जबाबदार आहे. कारण सरकारचा बेजबाबदारीपणाचं धोरण जे आहे त्यामुळे शेतकरी बांधव आज कर्जबाजारी झालेला आहे. सरकार कुठल्याही शेतमालाला योग्य भाव मिळवू देत नाहीये किंवा हमी भाव देत नाहीये आणि जो शेतीला लागणारा खर्च आहे तर तो दाम दुप्पट होताना आपल्याला पाहायला भेटत आहे आणि यामुळे शेतकरी बांधव कर्जबाजारी झालेला आहे. म्हणजे शेतकरी कर्जमाफी मागतोय त्याला कारण सुद्धा सरकार आहे. आणि सर्वात मोठं कारण म्हणजे या सरकारनेच शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर तुमचा सातबारा कोरा करू, आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. आणि मग आता शेतकऱ्यांचा विश्वास आता पूर्ण करण्याची वेळ आलेली आहे. शेतकऱ्यांनी तर सरकारवरती विश्वास दाखवलेला आहे, महायुती सरकारला भरभरून मतदान करून किंवा विजयी करून शेतकऱ्यांनी त्यांचं काम केलेलं आहे. आणि आता वेळ आलेली आहे सरकारची, तर आता सरकार मागे हटताना आपल्याला पाहायला भेटत आहे. ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी खूप ओरडू ओरडू आपल्या शेतकरी बांधवांना आश्वासने दिली होती की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करणार, अशा अनेक भाषणं दिल्या होत्या, घोषणा दिल्या होत्या. परंतु आज तेच देवेंद्र फडणवीस साहेब शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती एक शब्दही बोलायला तयार नाहीयेत. आता बच्चू कडू यांनी सुद्धा सरकारला इशारा दिलेला आहे, जर शेतकरी बांधवांची कर्जमाफी झाली नाही तर शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक होईल आणि शेतकरी बांधव आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक आमदाराच्या घरात जाऊन आंदोलन आम्ही करू असा सुद्धा इशारा थेट बच्चू कडू यांनी दिलेला आहे. आणि या आंदोलन जर झालं तर या आंदोलनामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील शेतकरी बांधव सामील होईल, कारण सर्व शेतकरी बांधव सध्या खूप चिंतित आहे. सर्व शेतकरी बांधवांपुढे एकच टेन्शन आहे, ते म्हणजे कर्जमाफीचं. मित्रांनो, आता मार्च महिना चालू आहे आणि या मार्च महिन्यामध्ये जर शेतकरी बांधवांनी त्यांचं कर्ज हे भरलं नाही तर त्यांच्या कर्जाचा बोजा हा वाढत असतो आणि जर त्यांनी आत्ता कर्ज भरलं नाही, सरकारने जर कर्ज माफ केलं नाही <coughs> तर बँका त्यांना पुढील कर्ज हे देणार नाही, म्हणजे नवीन वर्षातील नवीन कर्ज बँका देणार नाहीत. आणि मग जर त्यांना नवीन कर्ज भेटलं नाही तर मग शेती पिके उभारायची कशी? हा खूप मोठा आव्हानही शेतकऱ्यांपुढे असणार आहे की येणाऱ्या पिकांची नियोजन कसं करायचं, येणाऱ्या पिकांचं व्यवस्थापन कसं करायचं आणि त्यासाठी तर पैसाच हवा असतो, परंतु पैसा शेतकरी बांधवांकडे जर उपलब्ध नसला तर शेतकरी बांधव मात्र खरोखर खूप त्रासामध्ये असेल किंवा शेतकरी बांधवांवरती खूप मोठं आव्हान असेल नवीन पीक उभारणीचं. त्यामुळे खरोखर सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं नितांत गरजेचं आहे आणि शेतकरी बांधवांची कर्जमाफी जर या सरकारने केली तर शेतकरी बांधवांना थोडासा दिलासा मिळेल, परंतु हे सरकार मात्र शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती चकार शब्द बोलायला तयार नाहीये आणि अशातच आता सर्व शेतकरी बांधव एकत्र येऊन एकजूट करून आंदोलन करण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला 31 मार्चपर्यंत कर्जमाफी झाली नाही तर जर आपल्या राज्यामध्ये जर शेतकरी नेते आक्रमक झाले आणि त्यांनी जर आंदोलन केलं तर सर्व शेतकरी बांधवांनी सहभागी व्हायचं आहे, आपली एकजूट आपली एकमत दाखवून द्यायचं आहे, जेणेकरून सरकारला कर्जमाफी करण्यासाठी भाग पडेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हे महायुती सरकार 31 मार्चपर्यंत कर्जमाफी करेल का? कमेंटमध्ये नक्कीच व्यक्त व्हा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.